कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन खुलं व माय. कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन खुलं व माय.
मला हा किराणा देऊन जो आनंद व्यक्त केला, खरं तर माझी ही जयंती मला असं वाटते मी आजच साजरी केलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये अनेक संस्था आहेत, पण त्या फक्त नावापुरती आहेत. पण आमची संस्था ही कामाची आहे. आम्ही प्रत्येकाला दरवर्षी काही ना काही दान करत असतो.
भीमरायाची, आपल्या बापाची. लाखात नंबर एक आहे, साऱ्या जगात वैभवशाली. लाखात नंबर एक आहे, साऱ्या जगात वैभवशाली. भीमरायाची जयंती आली, आपल्या बापाची जयंती आली.
संस्थेच्या मार्फत जो हा उपक्रम राबवलेला आहे, या उपक्रमाच्या माध्यमातून मी समाजाला आणि भुसावळ शहरवासियांना एकच मेसेज देऊन इच्छिते की आज मी माझ्या घरातील किंवा माझ्या समिती जे आपल्या अनुश्री महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीचा जो जयंतीसाठी जो वायफळ खर्च होणार होता तो खर्च वाचवून आणि काही दानदात्याकडून दान घेऊन हा आज कमीत कमी जवळजवळ 100 ते 150 लोकांना, गरीब गरजू ज्यांच्या घरात आजही अन्नधान्याचा तुरवठा असेल किंवा सणवार आल्याच्या नंतर महिलांना काही गोडधोड खायचा असेल आणि त्या त्या तितक्या छोट्या किराण्यासाठी, छोट्या छोट्या गोष्टीसाठी ॲडजस्टमेंट आणि थोडंसं विचारपूर्वक वागत असतील, अशा त्या गरजू कुटुंबांना मी आज पोहे शेंगदाण्यापासून तर घरातली किराण्यातली पूर्ण वस्तू, गहू, तांदूळ, तेल, साखर, पोहे, शेंगदाणे, बेसन पीठ, मिरची, मीठ, मसाला, साखर, चहापत्ती अशा जवळजवळ 13 खाद्यपदार्थांचं आज आपल्या शहर पोलीस स्टेशनचे PI साहेब अनिल मोरे साहेब आणि वार्डाचे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते रमेशजी मकासरे सर दादा यांच्या आणि माझ्या संस्थेच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आज हा उपक्रम घडवलेला आहे. मी या उपक्रमाला राबवताना माझ्या संस्थेचे पदाधिकारी असतील, मी असाल किंवा माझ्या आमच्या वार्डातला परिसर असाल, हा खूप आनंदीमय होता. आणि माझं समाधान एकच मेसेज आहे की मी प्रत्येकाला बाबासाहेबांची जयंती हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीत साजरी करायची असते आणि मी माझा हा किराणा देऊन जो आनंद व्यक्त केला, खरं तर माझी ही जयंती मला असं वाटते मी आजच साजरी केलेली आहे.
माझा समाजाला आणि सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांना यांना एकच विनंती आहे की येणाऱ्या पुढील वर्षीही आपण या दोन पट नाही, चार पट जास्त पद्धतीने हे काम कसं करू शकू, अन्नदान कसं करू शकू, यासाठी आमची ही भर असणार आहे. धन्यवाद. जय भीम.
आमच्या अध्यक्षा जयश्री इंगळे यांच्याकडून हेच प्रेरणा घेतली की आज आमच्यातर्फे सर्व गरीब लोकांच्या घरी अन्नदान हे गेलेलं आहे आणि त्यांनी ते आनंदाने स्वीकारलेले आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक संस्था आहेत, पण त्या फक्त नावापुरती आहेत. पण आमची संस्था ही कामाची आहे. आम्ही प्रत्येकाला दरवर्षी काही ना काही दान करत असतो आणि यापुढेही असेच करत राहणार आहोत, एवढे सांगते.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. दुश्मन जाऊन जाऊन खाक होऊन जाय. इकडे तिकडे बघू नको बाप भीमराव हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय.
HK Style, HK Style.
आज उगवला, आज उगवला, आज उगवला समतेचा दिसदारी, आज उगवला समतेचा दिसदारी. माझ्या भीमाची, भीमाची जयंती जगात भारी. माझ्या भीमाची, भीमाची जयंती जगात भारी. त्यानं शिकवली, शिकवली जगाला दुनियादारी. त्यानं शिकवली, शिकवली जगाला दुनियादारी. माझ्या भीमाची, भीमाची जयंती जगात भारी. माझ्या भीमाची, भीमाची जयंती जगात भारी. आज उगवला, आज उगवला, आज उगवला समतेचा दारी आज उगवला समतेचा दिसदारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी. त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी. त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.
पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. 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 पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाहीची सर, त्यात लोकशाहीची सर. इंदाच्या डोईवर,
DJ Vaibhav in the mix.
इंदाच्या डोईवर शोभे घटनेचा पदर. इंदाच्या डोईवर शोभे घटनेचा पदर. गाजतया जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून. मन माझं गेलंय आनंदून, अगं मन माझं गेलंय आनंदून, माझा भीम जात पाहून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या.
रुकना अब नहीं, झुकना अब नहीं, इतिहास कर नया. शेर सा निकल, सारे रुख बदल, दिखला जोश नया. साथ चलो, साथ है बुद्ध की राहें, डट के चलो, मंजिलें खोले बाहें. साथ चलो, साथ है बुद्ध की राहें, डट के चलो, मंजिलें खोले बाहें. जय भीम क्रांति का नारा है, जय भीम दुनिया में न्यारा है, जय भीम सबका सहारा है, जय भीम जहाँ से भी प्यारा है, जय भीम क्रांति का नारा है, जय भीम दुनिया में न्यारा है, जय भीम सबका सहारा है.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
HK Style, HK Style.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.